जितक्या काही हिरव्या भाज्या खायला आवडतात ना, तितक्याच त्या निवडायला कंटाळवाणं असतात. आणि माझी खात्री आहे तुमच्यासोबत पण असंच होत असणार ना, रादर सगळ्या बायकांसोबत. आणि तसंच सेम ह्या किचन ओट्याचं पण आहे. कितीही पसारा आवरा आणि परत होतोच. आणि आयुष्याचंही तसंच आहे. पण किचन ओट्यावरील पसारा आवरणं इतकं सोपा तो नक्कीच नाही आहे. आणि ह्याचं तर काही वेगळंच सुरू आहे. ह्याला ना विभूती खायची सवय लागली आहे आणि तो रोज रडतोय विभूती दे म्हणून. बरं चला राहू दे, आपण संध्याकाळचं स्वयंपाक करून घेऊया. मगाशी निवडलेल्या कांद्यापातची भाजीला फोडणी टाकली आणि ती वाफवायला ठेवली. ते वाफूपर्यंत म्हटलं कणिक मळून घ्यावी भाकरीची. बघा भाजी वाफवून तयार आहे, किती सुंदर दिसतीये ना. चला आता भाकऱ्या करून घेऊया. आणि माझं ना भाकरी करताना असं ताटाचा आवाज येतो आणि मला मोठमोठ्याने भाकरी थापायची सवय आहे. तर तुमच्याबरोबर पण असं होतं का ते मला कमेंट करून सांगा. आणि बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जाता जाता तुम्ही चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.